नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये 10 एप्रिलला आपण बघणार आहोत की आता ईश्वरी आजीला प्रश्न विचारते की हे ताटं अशी का झाकून ठेवले आहे? तेव्हा आजी सांगू लागते, माझ्या मुलीने ही परंपरा सुरू केली होती. आता या ताटाखाली इथे असलेल्या प्रत्येकाचं नाव लिहिलेलं आहे आणि ज्याचं नाव या ताटामध्ये येईल त्याला मात्र आज ओटी भरण्याचा मान मिळेल. आणि हे ऐकून मात्र आता ईश्वरीला सुद्धा या परंपरेचं फारच कौतुक वाटतं. त्यानंतर गुरुजी मात्र त्यातील एक ताट निवडतात आणि ते ताट मात्र आता मामांकडे देतात आणि ते नाव बघून आता सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. इकडे मात्र ते नाव शलाकाचं असतं आणि त्यामुळे आता शलाकाला ओटी भरण्याचा मान दिला जातो. तेव्हा आता शलाका मात्र ओटीला हात लावायला जाते तर मात्र आता वल्लरी तिला जोरातच धक्का देते आणि तिला ढकलून देते. दुसरीकडे मात्र आता तिला ईश्वरी आणि अर्णव दोघेही सावरतात आणि वल्लरी म्हणू लागते, हिचं नावाला म्हणून काय झालं, एका नवऱ्याने टाकलेल्या बाईला हा मान द्यायचा का? तर त्यात दोघेही अर्णव आणि ईश्वरी सोबतच बोलतात, मग काय झालं, त्यामध्ये काय त्यांचा थोडी दोष आहे, त्या एक माणूसच आहे आणि त्यांना का नाही द्यायचा हा मान, त्यांना दिलाच पाहिजे. आणि हे ऐकून मात्र आजीला फार कौतुक वाटतं आणि आजी ईश्वरी आणि सोबतच अर्णवची दृष्ट काढते आणि मनाशी म्हणती, या दोघांची जोडी आयुष्यभर अशीच एकत्र राहू दे आणि हे दोघं प्रत्येक गोष्टीच्या परिस्थितीचा सामना नेहमीच असाच करत राहू दे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.